गाणाया भरीला, गाणाया भरीला सव्वा मणाचा, गाणाया भरीला सव्वा मणाचा, गाणाया भरीला सव्वा मणाचा. आणि का देव का ज्योती बनाला मांडवी, ही का देव का ज्योती बाला मांडवी, आला मांडवी मानायाचा आला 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 मांडवी. मांडवीवाच्या दारीन चरवी सांडली, मांडवीवाच्या दारीन घागर सांडली, मांडवीवाच्या दारीन घागर सांडली, घागर सांडली तू पायाची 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 धन्य नवरीच्या, धन्य नवरीच्या बापायाची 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 धन्य नवरीच्या. अष्टग भुजा देवी देवी आलिया, अष्टग भुजा देवी देवी आलिया, देवी आलिया कार्यासाठी न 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 देवी आलिया. आणि का बिवाच्या दारी साखर पान पान सुपारी, पान सुपारी वाटीन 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 पान सुपारी.
खंडोबा बालाई जिन याव लक्ष्मी, खंडोबा बालाई जिन याव लक्ष्मी, याव लक्ष्मी सईतन याव लक्ष्मी. एका खंडोबा बालाई जिन याव लक्ष्मी, याव लक्ष्मी सईतन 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 याव लक्ष्मी. आणि माझ्या घरी कार्य आहे तुला, माझ्या घरी कार्य आहे तुला सारच, तुला सारच माहीत न तुला सारच. माझ्या घरी कार्य आहे तुला सारच, माझ्या घरी कार्य आहे तुला सारच, तुला सारच माहीत न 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 तुला सारच. पाठवली मूळ चिटीन नाही झालं, पाठवली मूळ चिटीन नाही झालं, पीठ मीठ नाही झालं या, पीठ मीठ नाही झालं या, नाही झालं या, पीठ मीठ नाही झालं या. पाठवली मूळ चिटीन नाही झालं या, नाही झालं या, पीठ मीठ नाही झालं या, नाही झालं या, पीठ मीठ नाही झालं या. आणि का दयाळू काळू बाईन मांडर घडावणं, ही का दयाळू काळू बाईन मांडर घडावणं, मांडर घडावणं गोण लोटन गांडर घडावणं, मांडर घडावणं गोण लोटन मांडर घडावणं, मांडर घडावणं गोण लोटन मांडर घडावणं, मांडर घडावणं गोण लोटन मांडर घडावणं. मांडविवाच्या दारीन, मांडविवाच्या दारीन खांब दूर दूर, खांब दूर दूर सारान खांब दूर दूर, खांब दूर दूर सारान खांब दूर दूर, खांब दूर बी दूर सारान खांब दूर बी, खांब दूर बी दूर सारान खांब दूर ग.
आई का काळूबाईच्या तिच्या रथाला, आई का काळूबाईच्या तिच्या रथाला, तिच्या रथाला जागा कर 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 तिच्या रथाला. ही का मांडवी वाच्या दारीला, ही का मांडवी, ही का मांडवी वाच्या दारीला चिखल कशाणी, चिखल कशा विना झाला ना चिखल कशाण, चिखल कशा विना झाला ना चिखल कशाणी, चिखल कशा विना झाला ना चिखल कशाणी, चिखल कशा विना झाला ना चिखल कशाणी. ही का नवर नवर देवाईचा त्यात चिखल कसा कशाने झाला तिथं चिखल. आणि वर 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 बाप बिना ही का मांडवी वाच्या दारीने चिखल कशाणी, चिखल कशाणी ग झाला चिखल कशाणी, चिखल कशा विना झाला चिखल कशाणी. आणि वर बाप वर बाप वर बाप गणाला का वर बाप ग, ही का वर वर बाप बिनाला तिथं वर बाप बी, वर बाप गणाला तिथं वर बाप ग, वर बाप बिनाला तिथं वर बाप ग, वर बाप गणाला तिथं वर बाप ग. तिसरी मुळ चिठी माहूर गडाला, तिसरी मुळ चिठीन माहूर गडाला, माहूर गडा बीला गेली ना माहूर गडाला, माहूर गडा बीला गेली ना माहूर गडाला, माहूर गडा बीला गेली ना माहूर गडाला. आणि काय का अंबाबाई गाडी घुंगराची, गाडी घुंगराची घेऊन आली गाडी घुंगराची. ही काय का अंबाबाई गाडी घुंगराची, गाडी घुंगराची घेऊन आली गाडी घुंगराची, गाडी घुंगराची घेऊन आली गाडी घुंगराची.
पाठवली पाठवली मुळा चिठी मांढरगडाच्या, मांढरगडाच्या लाडीला मांढरगडाच्या. पाठवली मुळ चिठीन मांढरगडाच्या, मांढरगडाच्या लाडीला मांढरगडाच्या, मांढरगडाच्या लाडीला मांढरगडाच्या, मांढरगडाच्या लाडीला मांढरगडाच्या. आणि ही काय का काळू वाघ जोडीला, वाघ जोडीला गाडीला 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 वाघ जोडीला. ही का मांडवी वाच्या दारी, ही का मांडवी, ही का मांडवी वाच्या दारी आले पावणे, आले पावणे कोण कोण आले पावणे, आले पावणे कोण कोण आले पावणे, आले पावणे कोण कोण आले पावणे. आले पावणे कोण कोण एका कोटीचे, एका कोटीचे आले, एका कोटी लक्ष्मी नारायण, एका कोटी असे कोटीचे बसाईले लक्ष्मी नारायण, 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 असे कोटीचे बसाईले लक्ष्मी नारायण. मांडवीवाच्या दारीन कोण रांगोळी, मांडवीवाच्या दारीन कोण रांगोळी, कोण रांगोळी काढी तीन कोण रांगोळी, कोण रांगोळी काढी तीन कोण रांगोळी, कोण रांगोळी काढी तीन कोण रांगोळी. मोरताला आले राजे गणपती आहे एका लग्नाच्या मुहूर्ताला आले राजे गणपती, आले राजे गणपती, आले राजे, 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 आले राजे गणपती, आले राजे. बिवाच्या दारीन कवळी सुपारी, मांड बिवाच्या दारीन कवळी सुपारी, कवळी सुपारी पानायाची न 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 कुरवली रुसली, कुरवली रुसली मानायाची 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 न कुरवली रुसली. ही का लगना पराई सण आहे मांडव, लगन मांडव आहे मांडव, लई भारी आहे मांडव, हाय मांडव लई भारी आहे मांडव, आहे मांडव लई भारी आहे मांडव, आहे मांडव लई भारी आहे मांडव. आणि एका लग्नाच्या मुहूर्तासाठी आले देव ग, आले देव ग ब्रह्मचारी, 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 आले देव ग. मांडविवाच्या दारीना, मांडविवाच्या दारीना आयराचा ग, आयराचा ग मोठा थाट आयराचा ग, आयराचा ग मोठा थाट आयराचा ग, आयराचा ग मोठा थाट आयराचा ग, ग मोठा थाट नायराचा ग. वरमाय नेसली पैठणी जरी काटन पैठण नेसली, पैठण नेसली जरी काटन पैठण नेसली, पैठणी नेसली जरी काटन पैठणी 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 नेसली. कुमारी कुमारी न ग बाई देव देई देवकाच ताट, ही का कुमारी न बाई देव देवकाच ताट, ही का कुमारी का बाई देई देवकाच ताट, देई देव बिकाच ताट न देई देवक देव देव क देव बिकाच ताट न देई देवक देव बिकाच ताट नाही का न लाडकी, ही का लाडकी नवरीच्या तिच्या हाती गा तिच्या हातात, तिच्या हातात हिरवं काकण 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 तिच्या हातात. मांडविवाच्या दारी नका करूया, मांडविवाच्या दारी नका करूया, नका करूया चिंता कोणी नका करूया, नका करूया चिंता कोणी नका करूया, नका करूया चिंता कोणी नका करूया. ही काय का काळूबाई नाही का कोटीची, ही काय का काळूबाई नाही का कोटीची, ही का कोटीची बसली बसली चिंतामणी नाही का कोटीची, ही का कोटीची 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 चिंतामणी नाही का कोटीची.
मांडवीवाच्या दारी नाही का जिन्याला, हिका जिन्याला गोडी दोन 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 नाही का जिन्याला. आणि का मामीन मावईशी आली वराडी, आली वराडी वराडी आली दोन नाही का वराडी, हिका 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 वराडी, हिका वराडी आली दोन नाही का वराडी. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. माझी गाणी कशी वाटतात ते सांगा. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आवडली तर. धन्यवाद.